लाडूच्या भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त झालीच पाहिजे या मागणीसाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करा व या समितीमधील सदस्यांची फेरनियुक्ती करू नये, लाडूच्या भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे यासह विविध मागण्यांसाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करत असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक प्रभाकर देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. सर्व पक्षीय सामाजिक संघटना, वारकरी आणि विठ्ठल भक्तांची हीच मागणी असल्याचे ते म्हणाले.
मंदिर समिती बरखास्त करा.
मंदिर समिती बरखास्त करा, बरखास्त करा, बरखास्त करा. मंदिर समिती बरखास्त करा. सोने घाट प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे. सोने घाट प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे. सोने घाट प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे. लाडू घोटाळा चौकशी झालीच पाहिजे. लाडू घोटाळा चौकशी.
मंदिर समिती बरखास्त अरे कोण म्हणताय देत नाही?
झालीच पाहिजे.
लाडूच्या भ्रष्टाचाराची चौकशी लाडूच्या भ्रष्टाचाराची चौकशी सोन्याच्या फेरफारची चौकशी विठ्ठल मंदिरातल्या कोट्यवधीच्या भ्रष्टाचाराची चौकशी भारत देशातल्या विठ्ठल भक्तांना न्याय भारत देशातल्या विठ्ठल भक्तांना न्याय संबंधितावर गुन्हा दाखल संबंधितावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. टेंडर घोटाळा करणाऱ्यावर कारवाई टेंडर घोटाळा करणाऱ्या गजानन गुरवांना निलंबित करा, निलंबित करा.
झालीच पाहिजे. निलंबित करा, निलंबित करा.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.